माझ्या सर्व विद्यार्थी बंधू भगिनींचे मी हरीश सर माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनपूर्वक स्वागत करतो विद्यार्थी बंधू भगिनीनो आज आपण एक भाषणाचा विषय अभ्यासणार आहोत आणि आजचा आपला भाषणाचा विषय आहे तंत्रज्ञानाचा आरोग्यावर झालेला परिणाम तेव्हा आपणास जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा शेअर करा कमेंट्स करा आणि अजूनही जर आपण माझे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी माझे चॅनल नक्की सबस्क्राईब करा चला तर मग आपण आपल्या आजच्या विषयाला सुरुवात करूया तंत्रज्ञानाचा आरोग्यावर झालेला परिणाम आजच्या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष सुज्ञ परीक्षक आदरणीय व्यासपीठ आणि येथे जमलेल्या माझ्या सर्व बंधू आणि भगिनींनो आज मी आपल्यासमोर तंत्रज्ञानाचा आरोग्यावर झालेला परिणाम या अत्यंत संवेदनशील व महत्वाच्या विषयावर माझे विचार प्रकट करणार आहे सर्वप्रथम ज्या मानवतावादी विज्ञानवादी महापुरुषांनी ही महाराष्ट्रभूमी समृद्ध केली आपल्या ज्ञानकिरणांनी जगाला उजाळून टाकले त्या सर्वांना कोटी कोटी विनम्र अभिवादन करतो व माझ्या विचाराला सुरुवात करतो मित्रांनो आज आपण एकविसाव्या शतकात तंत्रज्ञानाच्या युगात यंत्र मानवाच्या सानिध्यात वावरतो आहोत तंत्रज्ञानाच्या माध्यमातून आपण अफाट प्रगती केली मानवाने निर्माण केलेली उपकरणे तत्परतेने माणसाच्या आज्ञेची वाट पाहत त्याच्या दाराशी उभे आहेत जग अगदी एका क्लिक वर उपलब्ध झाले आहे पण या सर्व प्रगतीचा मानदंड काय किंवा आपण योग्य दिशेने जात आहोत का की ही यंत्रे मानवासाठी शाप तर ठरत नाही ना याचा गांभीर्य आणि विचार करण्याची आत्मपरीक्षण करण्याची वेळ आपल्या समोर आली आहे त्याचे कारणही तसेच आहे मित्रांनो मानवाने अथक प्रयत्नाने तंत्रज्ञान विकसित केले त्याचा मूळ उद्देश माणसाचे जीवन सुखकर करणे असाच होता पण हळूहळू तो तंत्रज्ञानाच्या जाळ्यात असा अडकत गेला की त्याच तंत्रज्ञानाचे गंभीर परिणाम आज माणसावर दिसत आहेत तंत्रज्ञानाच्या माध्यमातून सातत्याने माणसाशी जोडले जावे म्हणून माणसाने टेलिफोन मोबाईलचा शोध लावला माणूसच नाही तर छोटी मोठी मुले सुद्धा मोबाईलच्या इतक्या आहारी गेली आहेत की त्याच गंभीर व्यसन आता माणसांना मुलांना जडले आहे मोबाईलमुळे घरच्या जवळच्या माणसाचा संवाद संपून माणूस हजारो किलोमीटर दूर असलेल्या किंवा अभाशी माणसांच्या जाळ्यात अडकून माणसांच्या जाळ्यात विळख्यात अडकत आहे आणि संवाद संपत चाललेला आहे मोबाईलमुळे माणसाच्या आरोग्यावर अत्यंत गंभीर परिणाम दिसत आहेत डोकेदुखी पाठदुखी निद्रानाश अस्वस्थता तसेच मानसशास्त्रीय गुंतागुंत वाढत चालले आहेत त्यातून माणूस निराशेच्या अवदासीन्याच्या गर्तेत ढकलला जात आहे अनेक वेळा तंत्रज्ञानाच्या अतिवापरामुळे केवळ माणूसच नाही तर पशु सुद्धा धोक्यात आले आहेत त्यामुळे जर आपण वेळीच यावर उपाययोजना केल्या नाहीत तर येणारा काळ हा नक्की माणसाच्या प्राण्यांच्या आणि निसर्गाच्या दृष्टीने चिंतेचा गंभीर विषय ठरणार आहे त्यामुळे योग्य वेळी जागे होऊया व तंत्रज्ञान आणि मानवी आरोग्य सृष्टीचा समतोल राखण्याची शपथ घेऊया धन्यवाद